नमस्कार मित्रांनो, प्रवासात आहात, प्रवासामध्ये आपल्या विरुद्ध एखादा भयानक गंभीर अपराध घडला, आपली चैन चोरीला गेली, सामान चोरीला गेलं, आपल्याला कोणीतरी मारहाण केली, ट्रेनमधून प्रवास करत आहात, बसमधून प्रवास करत आहात आणि अशा वेळेला आपल्याकडून आपल्या विरुद्ध एखादा अपराध घडला, उदाहरणार्थ आपल्याला कोणीतरी मारहाण केली आणि तो माणूस पळून गेला, आपल्याला आपलं सामान कोणीतरी चोरलं आणि पळून गेला, मग अशा वेळेला आपण काय कराल? मित्रांनो, नवीन एकशे त्र्याहत्तर जी कलम आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार वीसचं, याप्रमाणे जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्याला घडलेल्या अपराधाची फिर्याद आपण नोंदवू शकता. फिर्याद नोंदवल्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला सदरची फिर्याद वर्ग करण्यात येईल, त्याचा तपास करण्यात येईल. त्यामुळे मित्रांनो, प्रवासामध्ये एखादा अपघात घडला, आपल्या विरुद्ध अन्याय झाला तर आपण ज्या ठिकाणी उतराल त्या ठिकाणी संबंधित पोलीस स्टेशनला आपण फिर्याद नोंदवू शकता. त्याला झिरो एफ आय आर म्हणतात. मित्रांनो, काही तपासी अधिकारी आपल्यास म्हणाले की नाही, ही घटना इथे घडलेली आहे, तिथे घडलेली आहे, त्यामुळे तिथे जाऊन पोलीस स्टेशनला तक्रार द्या. तर त्यांना सांगायचं एकशे त्र्याहत्तर एक प्रमाणे आम्हाला झिरो एफ आय आर नोंदणी करायची आहे. विनंती करून सांगतो, आमचा एफ आय आर घेण्यात यावा. धन्यवाद.